मराठा आरक्षण संघर्ष समिती समन्वयक समितीचे सुभाष जावळे पाटील यांच्या प्राणांतिक उपोषणाला छावा मराठा युवा महासंघ जाहीर पाठिंबा. मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत EWS चे आरक्षण मराठा पूर्ववत चालू ठेवावे. निजामकालीन गॅझेट ग्राह्य धरून मराठवाड्यातील सर्व मराठा समाजास कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. मुलीप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व मुलांना देखील सर्व शिक्षण मोफत देण्यात यावे. महाराष्ट्रात कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत अशा मराठा समाजाचे ओबीसी आरक्षण रद्द करण्यात येऊ नये. यावेळी मराठा आरक्षण संघर्ष समिती समन्वयक समितीचे सुभाषदादा जावळे पाटील यांच्या प्राणांतिक उपोषणाला छावा मराठा युवा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष धनाजी येळकर पाटील, शिवस्वराज्य युवा संघटन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष संदीपराजे मुटकुळे पाटील, संभाजी सेना सुधाकर माने, मावळ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक माणिकराव शिंदे, स्वराज्य संघटनेचे राज्य अध्यक्ष साहेबराव कल्याणकर यांनी पाठिंबा देताना मराठा क्रांती मोर्चाचे सदस्य वैभव जाधव, आम आदमी पार्टीचे पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष ब्रह्मानंद जाधव उपस्थित होते.
आपण एक मोठी ताकद तयार केली पाहिजे आणि एखाद्या बॅनर खाली आपण सर्वांनी एक येऊन सरकारच्या विरोधात लढा दिला पाहिजे. दादा या चळवळीतले सर्वात सिनियर, ज्यांना जवळपास 40-45 वर्षापासूनचा तगडा अनुभव आहे, त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व संघटनाच्या प्रमुखांनी दादाच्या आव्हानाला होकार दिला आणि त्या ठिकाणी मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समिती ही समिती स्थापन.
मराठ्यांना जोपर्यंत आमचं ओबीसीतलं आमचं टिकणारं संवैधानिक कायदेशीर आमचं जे आरक्षण आहे जेपर्यंत ते देत नाही, जोपर्यंत हा वाद मिटत नाही, त्यांना जर काही काळ जाणार असेल तर आम्हाला जे आमचं EWS आरक्षण आहे ते आरक्षण तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे. ते आमचं आरक्षण आम्हाला पूर्ववत लागू केलं पाहिजे. कारण तुम्ही जर या माध्यमातून SCBCचं आरक्षण आमच्या डोक्यावरती थोपून आम्हाला EWS पासून नाकारून जर आम्हाला मूर्खात काढण्याचा प्रयत्न करत असाल, आम्हाला आमच्या सुविधा मिळण्यापासून आम्हाला जर वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत असाल तर यापुढे हे मराठे खपून घेणार नाहीत. या 2 दिवसात जर हा निर्णय घेतला नाही, आम्ही कलेक्टरला असेल, तहसीलदाराला असेल, सर्व शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून सरकारला अल्टिमेट देतोय आणि या व्यासपीठावरून, या विचारपीठावरून जाहीरपणानं सांगतोय, याच्या पुढचे मराठ्यांचे आंदोलन तुम्हाला परवडणारे नाहीत.
येणारी निवडणूक जवळ आहे. जर तुम्हाला खरं जर तुम्हाला तुमच्या आणि ह्या समाजाचं मराठ्यांचं जर खरं चांगलं व्हावं वाटत असेल तर आता तुम्ही मराठ्यांचा विचार केला पाहिजे. आणि सत्तेत बसलेल्या मराठ्यांच्या गद्दारांनो, तुम्हाला परत एकदा सांगतोय, या विरोधात बसलेल्या काही या अवलादींना मला परत सांगायचं आहे, तुम्ही सर्वांनी मराठ्यांसाठी एकत्र यायचं आहे. जर तुम्ही मराठ्यांसाठी एकत्र आला नाहीत तर मराठ्यांना या गद्दार कोण आहे या गद्दारांचा कार्यक्रम लावायला वेळ लागणार नाही. आणि या 2 दिवसापासून, या 2 दिवसात जर सरकारनं नाही निर्णय घेतला तर याच्या पुढं समाज रस्त्यावर उतरला तरी काही हाताच्या बोटावर मोजण्या इतकी काही मराठ्यांची नेते जर त्यांच्या दावणीला असतील, त्यांना जर वाटत असेल, ह्या सरकारला वाटत असेल किंवा विरोधात बसलेल्या लोकांना वाटत असेल की आम्ही हे सरकार, हे मराठ्यांचं आंदोलन परत एकदा आम्ही चिरडून टाकू किंवा हे आंदोलन संपवण्याचा प्रयत्न जर ते करत असतील आणि त्यांना जर वाटत असेल हे आंदोलन शमवण्याचा प्रयत्न आपण करू, मित्रांनो हा त्यांचा गोड गैरसमज आहे. प्रचंड मराठे रस्त्यावर उतरले असताना सुद्धा यांना गांभीर्याने घेतलं जात नसेल. हे मराठे फक्त रस्त्यावर उतरले, ज्या दिवशी तुमच्या कार्यालयात आणि तुमच्या घरामध्ये घुसतील त्यावेळेस तुम्हाला पळायला सुद्धा जागा राहणार नाही. हेही आम्हाला या आंदोलनाच्या माध्यमातून या आणि उपोषणाच्या या चौथ्या दिवशी या उपोषणाला पाठिंबा देत असताना तेवढं जबाबदारीनं छावा संघटनेचा प्रमुख या नात्यानं मला तुम्हाला सांगायचं आहे, आपण शांततेनं मागतोय, शांततेनं मागत असताना सुद्धा आपल्याला संविधानिक अधिकार आपल्याला मागतोय आणि संविधानानं मागतोय, संविधानिक मार्गाने मागतोय. आणि ते जर तुम्ही देणार नसाल तर याच कायद्याच्या चौकटीत राहून तुम्हाला जर तुमची अवकात दाखवल्याशिवाय आणि तुमची जागा दाखवल्याशिवाय हे मराठे राहणार नाहीत आणि हे घोडा मैदान खूप जवळ आलं हे तुम्हाला सांगण्यासाठी आज या ठिकाणी थांबून तुम्हाला जबाबदारीने बोलतोय. आतापर्यंत 40 वर्षामध्ये आंदोलन झाली, वेगवेगळे आंदोलन झाली. मराठा समाज प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी छोटा असेल मोठा असेल मराठ्यांनी त्या त्या पद्धतीनं त्या त्या आंदोलनाला ताकद देण्याचंच काम केलंय. तर तुम्ही निर्णय घेतला नाही, आमची मागणी काय तुम्हाला स्पष्ट माहित आहे. आमची मागणी आहे, प्रमुख मागणी आहे, जर मराठवाडा महाराष्ट्रामध्ये येण्या अगोदर जर जो करार तुम्ही केलाय, ज्या सवलती तुम्हाला मराठवाड्यासाठी तुम्हाला आम्ही देण्याचा तुम्ही जो करार केलाय ज्या निजामशाही गॅजेटर तुम्ही जो लावण्याचा तुम्ही जो करार केला आणि ज्या मराठ्यांना, मराठवाड्यातल्या मराठ्यांना तुम्ही कुणबी आहे हे दाखले देण्याचं तुम्ही जाहीर केलंय, तो तुम्ही करार केलाय आणि तो जर करार धूळ खात पडलेला असेल आणि तो जर करार आमच्यासाठी लागू होणार नसेल, आमच्या मराठवाड्यातल्या मराठ्याला जर न्याय देणार नसेल, तर हे मराठा.